नमस्कार, मी जार सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या युट्यूब चॅनल Farmingo Crop Care वरती खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार, कारण की आपण चॅनलला खूप चांगल्या स्वरूपाचा प्रतिसाद देत आहात, चांगल्या स्वरूपाच्या कमेंट आपल्या येत आहेत, आपल्या शेड्यूलची मागणी चांगल्या स्वरूपामध्ये होत आहे. त्याचबरोबर आपण एका सुपर अपटेक नाईन्टी वरती जो व्हिडिओ बनवला होता, महाराष्ट्रातल्या प्रत्येक द्राक्ष पट्ट्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याने काल फोनवरती साधारण शंभर फोन आपल्याला आले असतील आणि प्रत्येकाने सुपर अपटेकची मागणी केलेली आहे. आणि येणाऱ्या एप्रिल छाटणीचं शेड्यूल हे पी डी एफ स्वरूपातील आपल्याला ऑनलाईन स्वरूपातलं शेड्यूल सगळ्यांनी मागणी केलेली आहे. याबद्दल सर्व द्राक्ष बागायतदार बंधूंचे खूप खूप आभार. तर आज आपण ज्या प्लॉटला व्हिजिट देण्यासाठी आलेलो आहोत हा प्लॉट आहे माणिक चमन ह्या व्हरायटीचा. ऐंशी दिवस कंप्लीट झालेले आहेत आणि शेतकऱ्यांचं नाव आहे दयानंद सुरवसे. हे मानमुडी प्रॉपरचे शेतकरी आहेत. यांचा हा प्लॉट अतिशय उत्कृष्ट, मागे या यांचाच एक आपला थॉम्सन व्हरायटीचा प्लॉट आहे, त्यामध्ये आपण एक व्हिडिओ बनवला होता. त्यामध्ये त्यांनी या प्लॉटचं एक वैशिष्ट्य आहे त्यांचं, हे पॉईंट ची व्हरायटी असून हे पॉईंटकडे जास्त न पाहता टनेज जास्त स्वरूपाचं काढण्यावरती यांचा भर असतो. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, सांगण्याचा उद्देश हाच आहे की आपल्याला जर पैसे करून घ्यायचे असेल, म्हणजे लोकलसाठी आपण मार्केटिंग करत असाल तर बरेच जण सांगत असतात तीस पस्तीस चाळीस, ठीक आहे, तेवढंही क्वालिटी जर आणायची असेल, तुम्हाला चांगलं एक्सपोर्ट करायचं असेल किंवा लोकलसाठी चांगला रेट घ्यायचा असेल तर चाळीस घड ही संख्या चांगली योग्यच आहे. परंतु प्रत्येकाची एक थिअरी असते, प्रत्येकाचं एक वैशिष्ट्य असतं, प्रत्येकाचे एक पैसे करून घेण्याची पद्धत असते. त्याती त्याचच यांची जरा पद्धत एक हटके पद्धत आहे. चांगल्या स्वरूपाचे द्राक्षे घट ठेवायचे आणि थिनिंग करायची, व्यवस्थित सुटसुटीत घट ठेवायचे. काडीला प्रति दोन घड तीन घड अशा स्वरूपाने जरी घट राहिले, परंतु खालून जे अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन आहे ते मात्र दणक्यात द्यायचं असतं. त्यामध्ये पोटॅश, पुरत ही जी अन्नद्रव्ये आहेत यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट, कॅल्शियम नायट्रेट ही सर्व अन्नद्रव्ये द्यायची असतात. आणि विशेष म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन आपल्या जमिनीचा वाढवण्यावरती भर दिला पाहिजे. यांनी माती परीक्षण केलेलं आहे आणि यांचा जो आपला एवढा टनेज देखील काढून यांचा ऑर्गॅनिक कर्ब हा एक टक्के प्लस आहे. आणि विशेष म्हणजे ऑर्गॅनिक कर्ब जर चांगला असेल तर सगळं अपटेक आपल्या जमिनीमध्ये चांगलं राहतं. जे आपण खतं देणार आहोत रासायनिक, ते चांगल्या स्वरूपाने अपटेक होत असतात, त्याचा फायदा आपल्याला चांगला होत असतो. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, शेणखत असेल, कारखान्याची मळी असेल, त्याचबरोबर बग्याज असेल, ही जी काही आपल्याला जमिनीमध्ये कुजणाऱ्या ज्या काही वस्तू आहेत, ज्या काही गोष्टी आहेत, हे आपल्याला सर्व आपल्या द्राक्ष बागेच्या बेडवरती देणं गरजेचं आहे. आणि यांचे बेड अशा स्वरूपाचे आहेत. या बेडची ठेवण साधारण दोन बाय कितीचा बेड असेल साधारण हा?
दोन बाय पाच.
अं, पा-, असं नाही नाही, हां, दोन फुटाचा असेल, दोन साधारण दोन फूट रुंदीचा यांचा बेड आहे.
असं लांबीला. हा दोन.
दोन फूट रुंदीचा बेड आणि त्या बेडमध्ये थोडीशी गल अशी गल स्वरूपाची आहे आणि ह्या बेडवरती जे पाणी जातं ते पाणी अजिबात फटीमध्ये येत नाही. आणि विशेष म्हणजे जी खतं टाकली जातात, जी, अ, बग्याज असेल, मळी असेल, ज्या काही गोष्टी शेणखत टाकलं जातं ते ड्रीपच्या खाली टाकलं जातं आणि त्या ठिकाणी जो मुळीचा विस्तार आहे हा भरपूर विस्तार झालेला आहे. आणि हा भरपूर विस्तार होण्यानं जे काय आपण देणार आहोत, मुळी जर आपली सक्षम असेल, पांढऱ्या स्वरूपाची मुळी अगदी खेळती शेवटपर्यंत राहत असेल तर जे काही तुम्ही द्याल ते सगळं अपटेक व्यवस्थित होतं. आणि जर का तुम्ही एकशे वीस घट ठेवले, एकशे तीस घट ठेवले आणि खालून काहीच नाही दिलं, म्हणजे त्याला पोषणच काही नाही दिलं, फक्त पाणी देत आहात आणि खताच्या गोण्या आणून होतात, तर त्याचा अजिबात इफेक्ट होत नाही. तुम्ही डी ए पी आणता, युरिया आणता, सुपर आणता, त्याचबरोबर झिरो झिरो पन्नास, झिरो साठ वीस, झिरो झिरो तेवीस ही जी काही केमिकलयुक्त क्लोराय क्लोराय क्लोराईडयुक्त खतं आहेत, ही जी सगळी जी खतं आहेत ह्या खतांना विषारीपणा न येऊ द्यायचा असेल, द्राक्षवेलीला चांगलं सक्षम ठेवायचं असेल तर आपल्याला ऑर्गॅनिक कार्बनवरती भर देणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि हा ऑर्गॅनिक कार्बन कुठलेही कॅन, कुठलेही डब्बे मार्केटमध्ये तुम्हाला सांगितलं जातं आमच्याकडे ऑर्गॅनिक हे सोडल्यानंतर एक टक्का वाढतो, अजिबात तसं नाही. आपल्या जमिनीतून जे येतं ते आपल्या जमिनीला परत देणं आपलं काम आहे. त्यासाठी आपण आपल्या तुरीची जे मळी असेल, तुरीचे जे बुसकट असेल, सोयाबीनचं बुसकट असेल, या स्वरूपाचे काही बुसकट असतील ते उन्हाळ्याच्या एप्रिल छाटणीला, त्याचबरोबर खरड छाटणीला आणि गोड्याबहार छाटणीला आपल्याला त्या ठिकाणी बेडवरती टाकणं गरजेचं आहे, कुजवून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सांगितल्याप्रमाणे मळी, बग्याज ह्या ज्या गोष्टी आहेत त्या वारंवार आपल्याला दरवर्षी आपण जेवढं टनेज काढतो तेवढं आपण जमिनीला देतो का, हा एक प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा. जर तुम्ही साधारण एकरी पंधरा टन आपण द्राक्षे उतरले आहेत तर त्या पंधरा टनाच्या हिशोबाने आपण त्या जमिनीला खाद्य दिले का, त्या जमिनीचं पोषण दिले का, तर हा विचार करून आपण त्यावरती विचार करायला पाहिजे. आणि आपल्या जमिनीचं जे आपण जमिनीतनं घेतो साधारण त्याच्या निम्म तरी का होईना आपण त्या जमिनीला चांगल्या स्वरूपाचं कुजलेलं शेणखत आपण देणं गरजेचं आहे. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला टनेज काढण्यासाठी लक्षात ठेवाव्या लागतील. आणि आता आपण शेतकऱ्यांशी थोडा संवाद साधूया, त्यांचं टनेजमध्ये म्हणजे काय त्यांचं नियोजन असतं ते थोडंसं आपण त्यांना विचारूया. नमस्कार,
नमस्कार.
आपलं नाव सांगा पूर्ण.
दयानंद दिलीप सुरवसे.
जे आपले आता पूर्ण ही चार एकरची, आता यामध्ये आपण थॉम्सन आहे, माणिक चमन आहे आणि या ठिकाणी आपल्याला एस एस एन देखील पाहायला मिळते. म्हणजे पूर्णतः आपण द्राक्ष बाग पाहूया यांची. ही सर्व किती एकर क्षेत्र आहे आपलं टोटल?
हे अडीच एकर आहे.
अडीच एकर. आणि इकडलं एस एस एनचं वगैरे सगळं धरून
ते आर ते अर्धा एकर आहे एस एस एन.
ठीक, म्हणजे टोटल तीन एकर आपलं क्षेत्र आहे.
टोटल तीन एकर.
आणि या ठिकाणी आपण यांचे बेडची ठेवण जी पाहता आपण, ही बेडची ठेवण अशा स्वरूपाची आहे. द्राक्ष बागेमध्ये कुठेही तण आपल्याला पाहायला भेटत नाही. साधारण हा दोन ते अडीच फुटापर्यंत हा बेड यांचा आहे. आणि या ठिकाणी यांनी कारखान्याची जी मळी आहे मोलॅसिस, हे मोलॅसिस यांनी टाकलेलं आहे. चांगलं साधारण एक घमेलं, एक टोपलं प्रति झाड, प्रति झाडास दोन घमेले यांनी टाकलेलं आहे. या ठिकाणी एक आपल्याला पाहायला भेटेल आणि या ठिकाणी एक पाहायला भेटेल. ज्या ठिकाणी मुळ्यांचा विस्तार चांगल्या स्वरूपाचा असतो त्या ठिकाणी खत दिलेलं आहे. आणि या ठिकाणी यांचं ड्रिपचं नियोजन असतं, हे आपण पाहू शकता.
आपण जो लोड काढता, हा लोड काढत असताना आपण कुठली काळजी नेमकं अन्नद्रव्यामध्ये घेत असता? काय काय म्हणजे तुमचं शेणखताचं नियोजन असतं?
अ, एकरी तीन ट्रॅक्टर गावरान खत, दहा टन मळी एकरी, परत झिरो बावन्न चौतीस, झिरो साठ वीस, अ, झिरो झिरो पन्नास असे बरेच खते वापरले जाते.
हा. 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 म्हणजे जेवढं टनेज तुम्ही काढता तेवढ्यापैकी त्याच्यापैकी चांगल्या स्वरूपाचं आपण खाली पण देता.
टनेज, हो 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 हो.
म्हणजे तुम्हाला काय अनुभव आहे, टनेज असं एकदम जास्त ठेवल्यानंतर माल मऊ पडतो, म- मोव्याज होतो किंवा काही इतर समस्या जाणवतात का?
नाही नाही, काही जाणवत नाही.
म्हणजे हा.
माल लोडिंग किती बी राहिला तरी ममिफिकेशन होत नाही.
हा हा हा.
हो.
म्हणजे सांगण्याचा अर्थ तो तात्पर्य तुमचं एवढंच आहे की म्हणजे आपण जेवढं वरून टनेज काढू पेक्षा आपण जमिनीतनं जास्त द्यायचा.
हो, जे जेवढं खाली खाला घालील तेवढं माल भरपूर निघणार.